आणि आज राज्यभर उत्साह आहे तो ganpati visarjan mirvnuk सोहळ्याचा. वेगवेगळ्या शहरांमध्ये आता मिरवणुकीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे आणि पुण्यामध्ये तसंच Mumbai मध्ये सुद्धा विसर्जन मिरवणुकीला काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे. त्या दृष्टीने आता तयारी सुरू झालेली आहे आणि गणेश गल्लीमध्ये थेट जाऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर तिथनं थेट जोडल्या गेलेल्या आहेत आणि सीमाकडून जाणून घेऊया काय नेमकं वातावरण आहे. सीमा, थोड्या वेळामध्ये मिरवणुकांना सुरुवात होईल आणि आजचा दिवस विसर्जनाचा आहे. काय नेमकी सगळी तयारी सध्या गणेश गल्लीमध्ये दिसून येते?
नक्कीच गेली दहा दिवस बाप्पाची आरती मनोभावे पूजा केल्यानंतर आज जड मनाने हे भाविक बाप्पाला अखेरचा निरोप देतील. आपण बघू शकतो माझ्या मागे भव्य दिव्य अशी मुंबईच्या राजाची मूर्ती आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की राजेशाही विसर्जनाची जी तयारी आहे ती जवळपास पूर्ण झाली आहे आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे मुंबईच्या राजाची आरती महाआरती केली जाईल आणि त्यानंतर गावच्या दिशेनं बाप्पा जे आहे ते मार्ग मार्गस्थ होतील. तत्पूर्वी आपण बघतोय की मोठ्या संख्येने या दाखल होण्यात आहे, कारण जे भक्त गेल्या दहा दिवसांमध्ये.
दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. खरं तर गणेश गल्लीमध्ये एक वेगळाच उत्साह गेल्या दहा दिवसांमध्ये आपण बघितलं, तोच उत्साह कायम आहे आणि लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने आता जमायला सुरुवात झालेली आहे. आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर आता सध्या आरतीची सुरुवात जी आहे ती केली जाणार आहे, कारण सगळ्यात आधी गणेश गल्लीमधून मुंबईच्या राजाची विसर्जन मिरवणूक जी आहे ती निघते आणि त्यानंतर गणेश गल्लीमध्ये जे इतर Ganpati बाप्पा आहे जे त्यांची मिरवणूक जी आहे ती निघते. ही दरवर्षीची परंपरा आहे, कारण मुंबईच्या राजाला एक वेगळंच महत्व गणेश गल्लीमध्ये आहे, Mumbai मध्ये आहे. आठ वाजता महाआरती केल्यानंतर बाप्पा मार्गस्थ होतील. त्यानंतर मग साडेआठच्या सुमारास बाप्पा जे आहेत ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतील. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला बाप्पाचं स्वागत, त्याचसोबत पुष्पवृष्टी करण्यात येईल. आणि आपल्याला माहिती आहे की दरवर्षी गणेश गल्लीमध्ये बाप्पाला निरोप देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून Mumbai तून मोठ्या संख्येनं भाविक दाखल होतात. एक वेगळा जल्लोष, जनसागर आपल्याला या गल्लीमध्ये, या परिसरामध्ये आपल्याला दरवर्षी बघायला मिळतं. खरं तर मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला नेहमीच बघायला मिळतं. तर दुसरीकडे लालबागच्या विसर्जनाची सुद्धा आता जवळपास तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. गणेश गल्लीमध्ये जे मंडळ आहे ती संपूर्णपणे राजेशाही विसर्जनासाठी सज्ज असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
हम्म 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 हम्म
मुंबईच्या राजाची आता आठ वाजता आरती केली जाईल आणि सव्वा आठच्या सुमारास बाप्पा जे आहे ते मार्गस्थ होतील आणि त्यासाठी भाविक हे सज्ज आहेत. त्यासोबत मंडळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी सज्ज असल्याचं बघायला मिळत आहे. राजेशाही विसर्जनासाठी खरं तर जोरदार तयारी जी आहे ती केली जाते.
ठीक,
Ganesh Galli आणि त्याचसोबत लालबाग परिसर आणि गिरगाव चौपाटी हे गणेश उत्सवादरम्यान एक वेगळं या परिसराला.
अगदी. खरं तर सीमा, या संपूर्ण परिसरामध्ये गणेश भक्तांची प्रचंड गर्दी असते, कारण मोठमोठे Ganpati, सुप्रसिद्ध Ganpati या भागामध्ये आहेत.
Zee चोवीस तास.